नमस्कार मित्रांनो, पेसा निकाल, सर पेसा निकाल लागेल का 9 तारखेला? हे बऱ्याच जणांचं परत ते, कारण ते एक लेटर फिरत होतं, मला बऱ्याच विद्यार्थ्यांनी पाठवलं, सर हे लेटर सांगा ना की जे नरहरी झिरवाळ साहेब यांची मीटिंग होती, बरेच मुद्दे होते, 5-6 मुद्दे होते, 5-7 मुद्दे होते, त्या मुद्द्यांवरती मीटिंग होती त्यांची. आणि आपला 2 नंबरचाच मुद्दा होता पेसा संदर्भात, त्या मीटिंगमध्ये पेसा संदर्भातला मुद्दा होता. विद्यार्थ्यांनी मला पाठवलं ते बरेच. त्याची ते काय ऑफिशियल एवढी कन्फर्म माहिती नाही झाली की त्या निर्णय त्यांनी काय निर्णय झाला बा, त्या चर्चेत काय निर्णय झाला, हे कन्फर्म माहिती नाही भेटली. पण एक आहे, जे पेसाचे विद्यार्थी जे कॉन्टॅक्टमध्ये आहेत, कारण की आपला परिवार RS academy परिवार खूप मोठा आहे, 19,500 सबस्क्रायबर आहेत, त्याच्यात पेसाचे विद्यार्थी बी खूप आहेत. ते पेसाच्या विद्यार्थ्यांचा कॉन्टॅक्टमधून हे समजलं की जे पेसाचे विद्यार्थी ते बी नरहरी झिरवाळ साहेबला भेटून किंवा त्यांना कॉल करून त्यांना बी रिक्वेस्ट करतायत म्हणे की जेणेकरून पेसाचा निकाल लवकर लावा, भरत्या थांबलेल्या आहेत, कारण की जागा खूप आहे पेसाच्या यावेळेस विद्यार्थ्यांना. मग ते बी, आणि ते जे झिरवाळ साहेब आहेत ते ST समाजाबद्दल किंवा ते त्याच्या याच्यामध्ये खूप त्यांचं मोठं योगदान आहे, खूप चांगलं काम आहे त्यांचं. मग ते पण यावेळेस हस्तक्षेप करतायत त्या पेसा संदर्भात, कोर्टात केस गेली म्हणून. आणि ऑलरेडी हा बऱ्याच अजून गैरसमज आहे विद्यार्थ्यांना, पेसा हा कन्फर्म माहितीच नाही, केस कोणी केलेली आहे, कोण कोर्टात गेलेले आहे अजून कन्फर्म हे पेसावाले विद्यार्थी नाही गेलेले आहेत, एवढं मी तुम्हाला कन्फर्म दादांनो, पेसावाले ते स्थानिक लोकांनी टाकलेले, एवढे 100% जागा भरून घेतल्या बा, त्यांचा तो वाद आहे. म्हणून त्या विद्यार्थ्यांना बी खूप उत्सुकता आहे की किंवा त्यांना बी पाहिजे लवकरही केस मिटावे आणि आम्ही लवकर जॉब लागावे, कारण की त्यांच्या वॅकन्सी बी खूप आहेत. म्हणून ते पण सध्या एकदम अग्रेसिव्ह आहेत, कारण तलाठीमध्ये पेसाच्या जागा खूप आहेत, आरोग्य विभागात पेसाच्या जागा खूप आहेत, वनरक्षकमध्ये पेसाच्या जागा खूप आहेत. म्हणून या 9 तारखेला सर्वांकडनं आता ताकद भेटते. आणि त्यात त्यात अजून माझ्या मित्रपरिवाराला आता आपण सर्व मिळून मी ताकद लावतोय, तुम्ही पण ताकद लावली पाहिजे. त्यासाठी 23 आणि 24 तारखेला कर्जत जामखेडला रोहित पवार दादा येत आहेत, रोहित पवार साहेब म्हणजे रोहित दादा ते येत आहेत, त्यांचा मतदारसंघ येतो, ते 2 दिवस आहेत. तर तिथं मी येणार होतो, शिर्डीच्या विद्यार्थ्यांना बोलणं झालं की आपण जाऊ म्हटलं, रोहित दादांना डायरेक्ट भेटू, कारण रोहित दादा सध्या आपल्या युवा वर्गासाठी खूप चांगलं काम करतायत. तुम्ही त्यांचे ते व्हिडिओ पण बघितले असतील, पोलीस भरती संदर्भात त्यांनी भरपूर काही बोलले. आणि पोलीस भरतीचं बघा, पोलीस भरती पण लवकरच येणार हे आहेच, त्याच्याबद्दल वाद नाही. आपण रोहित दादांना या मुद्द्याबद्दल आणि त्यांच्याकडून आपण सुधीर मुनगंटीवार साहेब यांची मीटिंग कन्फर्म करायची आपल्याला, असा माझा होता प्लॅन. तर मग ते शिर्डीचे विद्यार्थी काय बोलले की सर एक काम करा, कर्जत जामखेडचे जे प्रॉपर विद्यार्थी आहेत त्यांनाच पाठवा तिथं, कारण की इथून मला 200 किलोमीटर जावं लागेल, त्या विद्यार्थ्यांना बी तिथून शिर्डीतून बी काहीतरी बाबा 50-100 का काहीतरी किलोमीटर आहे 190. ठीक आहे, 200 किलोमीटर मी पण यायला तयार आहे. जर कर्जत जामखेडचे विद्यार्थी असतील, हा सर तुम्ही स्वतः या, मी येईल, काही घाबरू नका. कर्जत जामखेडला जर तुम्ही करत असणार तर तिथं तुम्ही रोहित दादाला भेटा, रोहित दादाला सांगा की आम्हाला वनमंत्र्यांना भेटायचं आहे, मीटिंग कन्फर्म करायची आहे, तर तुम्ही तेवढं तुम्ही तुमच्या हे थ्रू किंवा तुमच्या याच्याने आम्हाला ती मीटिंग कन्फर्म करून द्या आणि तुम्ही पण आमच्या या मुद्द्याबद्दल थोडंसं बोला. तुम्ही स्पर्धा परीक्षेबद्दल किंवा पोलीस भरती भरपूर बोलले, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेले आहे हो, आणि अख्खा महाराष्ट्र तुम्हाला मानतो पण आहे म्हणा, कारण की हो कोणतरी बोलणार आहे स्पर्धा परीक्षेसंदर्भात. म्हणून 23 आणि 24 तारखेला कर्जत जामखेडला मी इथे दाखवतोय बघा, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनला, ते कोणत्या जागेवर येणार आहे तुम्ही बघा, तुम्ही तिथले प्रॉपर विद्यार्थी, आणि मला कळवा की सर हा रोहितदादा पवारांना आम्ही भेटलो, रोहितदादा काय बोलले ते कळवा. मी जर आमच्याकडे नाशिक जिल्ह्याकडे आले ना तर मी कन्फर्म भेटेल, त्याच्याबद्दल वाद नाही. पण तुम्ही जिथले प्रॉपर आहेत नगरचे, त्या विद्यार्थ्यांनी काम करायचं आहे हो. जिथं तुम्हाला तिथं जायचं आहे तुम्हाला दादाची मीटिंग कन्फर्म करा, त्यांचा मतदारसंघ आहे, ते भेटतीलच, प्रत्येकाला भेटतील, त्यांचं व्यक्तिमत्व बी चांगलं आहे, ते देतील वेळ, म्हणून त्यांना तुम्ही तेवढं ते वनमंत्र्यांची मीटिंग करा. पुढचं पाऊल तर चालूच आहे आणि एवढं एक पॉझिटिव्ह स्वामी समर्थांच्या कृपेने म्हणा किंवा देवाच्या एकच आहे, तेच अनेक रूप आहेत की सर्वांकडनं पॉझिटिव्ह भेटते. आता सर्वांकडून प्रेशर येतोय, सर्वांकडनं हे होतोय की हा 9 तारखेच्या रिझल्टसाठी आता ॲग्रेसिव्ह आहेत सर्वजण, जेणेकरून 9 तारखेला हा रिझल्ट डायरेक्ट कन्फर्म होऊन कोर्टाने सांगून दिलं की हा तुम्ही भरती प्रक्रिया घ्या, आणि भरती प्रक्रिया 9 तारखेला जर रिझल्ट लागला ना तर इतकी फास्ट होणार आहे मित्रा, कारण की पुढे इलेक्शन आहे, त्या इलेक्शनच्या आत एका 15-20 दिवसात सर्व कार्यक्रम वाजून देतील, क्लिअर करून देतील, डायरेक्ट एवढे फास्ट देतील. म्हणून ते जे कोणी विद्यार्थी झोपेत असतील, अरे जाऊ दे कोर्टात निकाल आहे मी काय नाही, पळणार नसेल तर चुकीचं काम कर दादा, पळ तू, एवढापणा करू नको. 2 टाइम नाही पण एक टाइम काय ना पळ, एक टाइम काय रनिंग कर तू, खूप गरजेचं, डायरेक्ट स्टॉप करू नको. बरेचसे विद्यार्थी आता जे 17 तारखेचा पेपर देऊन ते आता ग्राउंडवर आलेले आहेत, ग्राउंडला त्यांनी प्रॅक्टिस चालू केलेली आहे. आणि कारण की इथं आता तुम्ही जर 9 जानेवारी जर म्हटलं रिझल्ट तेव्हा आपल्या पावाली लागलाच आणि लागेलच. जेव्हा कुठल्याही गोष्टीला आपण जास्त एकदम फोकस देऊ आणि एकदम त्याच्यावर मन लावून काम केलं तर ती गोष्ट आपल्याकडे येतेच, त्याच्याबद्दल वाद नाही. म्हणून जर 9 तारखेचा रिझल्ट लागला आणि त्यांनी सांगितलं की 15 दिवसातच ग्राउंडला हजर व्हा, तेव्हा धावपळ व्हायला नको, परत तेव्हा दोष द्यायला नको. म्हणून ग्राउंड ज्यांनी बंद केलं असेल तर दादा चुकी आणि चुकी करतोय, कारण की एकच आहे, पोलीस भरती काही लगेच नाहीये, त्यांनी कन्फर्म सांगून दिलं की आम्ही लेट घेऊ. दुसरी भरती कोणती आहे मग डोळ्यासमोर, एकमेव भरती आहे पोलीस भरती आणि या विद्यार्थी आपले जास्त करून वन विभागाचे विद्यार्थी पोलीस भरतीवाले आहेत. म्हणून जो बी आपल्या फॉलोअर्समध्ये जो बी असेल कोणी स्टॉप करणार नाही. आणि हा निगेटिव्ह गोष्टी होणारच आहेत, निगेटिव्ह वातावरण, निगेटिव्ह बातम्या पसरणारच आहेत, त्यांचं कामच आहे ते पसरणार आहे, कारण की पॉझिटिव्ह ठिकाणी निगेटिव्ह गोष्टी राहणारच आहेत. पण मग तेव्हा फायनलला रडायची वेळ नको यायला पाहिजे, अरे एवढे मार्क पडून गेले होते, 104 मार्क होते, थोडी रनिंग केली असती झालं असतं, हे आम्ही केस केस किंवा कोर्टात गेली यामुळे आम्ही राहून गेलं, या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. म्हणून कुठलाच विद्यार्थी आपला जो फॉलोअर्स असेल तो ग्राउंड बंद करणार नाही. चुकून ग्राउंड बंद करू नका दादा केव्हाही. ही काही स्टेप म्हणजे खूपच काही 2 वर्ष 10 वर्ष चालणार नाही, कारण की एकनी भरती अटकलेली आहे. मागच्या वेळेस बोललोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलतोय, भरपूर भरती अटकलेल्या आहेत आणि आता सर्व जरा जागृत पण आहेत. पोलीस भरतीचं बघा विद्यार्थ्यांनी एवढं आंदोलन भारी केलं ना, तेव्हा सर्वीकडून पोलीस भरती पोलीस भरती केली ना, तर बघा किती चर्चा झाली पोलीस भरतीवर. आणि काही ना काही 31 तारखेपर्यंत ते मागवता पण आहेत व्हॅकन्सी, किती काय किती जागा खाली आहेत त्या प्रत्येकाला, म्हणजे ते कामाला लागून गेलेले आहेत. तसंच आपलं पण आपण होणारच आहे, त्याच्याबद्दल घाबरू नका, आपले प्रयत्न चालू आहेत. मलाही बोलले काही पेसाचे विद्यार्थी की सर हो सर आमच्याकडनं पण फुल ताकद लावतोय आम्ही, आणि हे लवकरात लवकर मिटावं आणि जॉब भेटावं की जेणेकरून, किंवा बऱ्याच विद्यार्थ्यांचं एकच म्हणणं आहे की यार कमीत कमी येस नो तरी कळून जाईल या गोष्टीमुळे. पेसाचा result लवकरच लागेल मित्रांनो, घाबरू नका. आणि एवढं फक्त एक आवडा संदेश IMP होता व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे, कारण की मी सांगणं म्हणजे प्रत्येकाला हे होणार नाही की जे दिलेलं ना ते तुम्ही रोहित दादाला भेटा, आठवणीने भेटा, कारण की ते व्यक्ती खूप चांगले आहे सध्या, ते व्यक्ती खूप काम करतायत. तुमच्या मतदारसंघात आले ना तुमचं काम आहे त्यांना भेटणं आणि कन्फर्म काय असेल ते क्लिअर करणं. म्हणून मी आता नगरच्या विद्यार्थ्यांच्यावरती रोहित दादांना भेटणं सोपवतोय, जबाबदारी देतोय. हो, प्रत्येकाने काम करणे, म्हणून ते मला माहिती पाहिजे की भेटल्यावर काय बोलले दादा आणि कसं काय. तसं मी पण भेटणारच आहे, त्याच्याबद्दल वाद नाही, पण ते आमच्याकडे इकडे आले तर मी भेटेलच. आता तुमच्याकडे त्वरित दौरा आहे त्यांचा लगेच, म्हणून तुम्ही भेटा मित्रांनो. म्हणून अजून काही अपडेट असेल तर मी तुम्हाला कळवेल, घाबरू नका. जेवढी बी अपडेट येत जाईल ती तुम्हाला मी कळवत जाईल मित्रांनो. म्हणून भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.